ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव चालू झालेले मित्रांनो. सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक बघा, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 7 November 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव दाखवणार आहे, त्यानंतर पिकअपमधील असणार आहे. मित्रांनो, आजच्या कांदा बाजारभावामध्ये कालपेक्षा थोडासा सुधार झालेला आहे. सुधार किती नाही हे तुम्हाला व्हिडिओद्वारे कळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी या पिकांचे काय बाजारभाव आहे हे कळून जातील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. आजची आवक जर बघितली तर दोन्ही शेड फुल व ग्राउंडवरती 3 लाईन अशी 500 ते 550 मध्ये आवक आहे मित्रांनो. आज ट्रॅक्टरमधील कांदा मित्रांनो सुपर क्वालिटी साईज बघू शकता, 50, 55, 60 mm पर्यंत साईज आहे. कलर सुद्धा चांगला आहे, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेले? 2300. कुठला आहे माल आपला? चिंचखेडचा माल आहे, 2300 रुपये. कोणतं बियाणं आहे? घरचं आहे का? किती माल बाकी अजून? एक ट्रॅक्टर राहिला. बरं, 2300 रुपये, super quality, 2300 rupees, super quality कांदा आहे, बघू शकता, 2300 रुपये गेलेला आहे. हे किती गेले हो? का हो? काय भाव गेले?
811.
811 गोल्टी 811. काय भाव गेले हो? 1500. बर, गेले 1751 गेलेले, सुपर क्वालिटी, 1751 रुपीज. कुठला कांदा आहे? कुंभारी का? किती माल राहिला हो दादा घरी? किती अजून? 2-3 ट्रॅक्टर. 1751, 1751 रुपीज. काय भाव गेले माऊली आज? 1500 का? दाखवा पावती. 1500 रुपये. कुंभारीचा कांदा आहे, 1500 रुपये. किती माल राहिला आता?
चार एक ट्रॅक्टर.
4 एक ट्रॅक्टर. बर, काय भाव गेले हो हे? किती? 1800. बर, 11व्याचा माल आहे, 1800 रुपये गेलेले. पावती बघू शकता, 1800 रुपीज. किती माल राहिला होता आज काका शिल्लक आता घरी? हा, एखादा दोन ट्रॅक्टर. बरं बरं, या वर्षी काय परवडलं नाही कांदा. बर, 1800 रुपये. किती गेले हो? किती गेले? 1799. बर, 1799 गेलेले, 1799 रुपीज. कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. आज पहिला नग भेटलाय आपल्याला लालचा. काय भाव गेले? किती? 500.
पूर्ण 500 का 60?
60 आहे, 60. नाही नाही, 500. मराठी आहे ना, 500 रुपये गेलेला आहे. कुठले आपण? पिंपळगाव. लाल कांदा आहे मित्रांनो, 500 रुपये. क्वालिटी अशी आहे, 500 रुपये भेटलेला आहे रेट. काय भाव गेले भाऊ हे?
2451.
2451, super quality, 2451 rupees. कुठला कांदा आहे आपला?
बाकुर्डे. कोणता तालुका? कळवण. 2451. सुपर क्वालिटी साईज बघू शकता, 60-65 mm पर्यंतची साईज आहे. कलर पण चांगला आहे. कोणतं बियाणं आहे?
सुविता.
सविता. बर, सविता बियाण्याचा कांदा आहे. 2451 रुपये रेट भेटलेला आहे. किती माल राहिला शिल्लक घरी?
आहेत ना सात आठ बाकी.
बर, चालेल. राहिले हो 2370. बर, सुपर क्वालिटी, 2370. ड्राय माल आहे फुल्ली एकदम. 2370 रुपये, 2370 रुपीज. कुठला कांदा आहे आपला? पिंपळणारे. बर, किती माल राहिला घरी? दोन ट्रॅक्टर आहे अजून. 2370 रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले हो हे?
1615.
1615. कुठले आपण?
उंबरखेड.
उंबरखेड. 1615 रुपये. कुठले भाऊ?
1460.
1460 का? बर, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले? किती गेले? 1511. बर, हलकासा डॅमेज आहे. 1511 गेलेला. गेले हो?
1500.
1500. कुठला आहे माल? सुक्यानं. 1500 रुपये गेले. मित्र आहे. किती?
1380.
1380. बर, हो गेले हो हे? किती? 15?
1475.
1475. बर, 1475 रुपीज. काय भाव गेले?
1551.
1551. बर, किती राहिले हो गावकरी? माल किती राहिला? दोन ट्रॅक्टर. बर, 1551 गेलेले. जोपूरचाच माल आहे. रोशन भाऊ, काय भाव गेलेले?
1551.
1551 का? बर, जोपूरचाच आहे आपण माल. 1551. हो गेले हो हे? 1200. मीडियम साईज आहे, गोल्टाच आहे. 1200 रुपये गेलेला आहे. किती गेले? 1499. बर, किती गेले हो खाल? 330 रुपये. बर, काय म्हणताय?
इकडं काम करायला रोज 400 रुपये, खात गेली 330 रुपये.
<laughs> काम करणाऱ्याला 400 रुपये रोज आहे गाड्याला. <laughs> अवघड आहे. <laughs> किती गेले दादा हे? 1460. कुठला आहे माल? उंबरखेड. 1460. काय गेली हो खात?
790.
790. बर, गेले हो माऊली?
1900.
1900. कुठला आहे कांदा? बीएड. 1900. किती राहिला आता शिल्लक? एक ट्रॅक्टर. हा छोटा का? ओके, 1900 गेलेले. काय भाव गेले हे? 2026, 2026 रुपीज. सुपर क्वालिटी आहे. 2026 रुपये. कुठला आहे माल दादा?
भेट.
बीएड. किती राहिला आता? तीन ट्रॉली या छोटाल्या. बर, 2026. किती क्विंटल भरती ही ट्रॉली? 8 क्विंटल. ओके. किती गेले? 1560. बर, 1560 रुपये गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेला लाल? 390. बापरे, नवीन माल आहे. 390 रुपये गेलेला आहे. पण 390 रुपये क्विंटल लाल कांदा. कुठले हो?
पिंपळगाव बसवंतच आहे, 390 रुपये. पिकअप मधील सरासरी कांदा बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो आपण. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी कांदा आहे. 50, 55, 60 mm पर्यंतची साईज आहे. काय भाव गेले हो काका? 1700 रुपये का? कुठला कांदा आहे आपला? मालसाखर. ओके, 1700 रुपये क्विंटलने कांदा गेलेला आहे. 1700 रुपये. बियाणं कोणतं होतं याचं? समर्थ. ओके, 1700 रुपये. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, कुठल्याही प्रकारचं रिजेक्शन नाही कांद्यामध्ये. सुपर एकदम ड्राय माल आहे फुल्ली. 1700. हा काय भाव गेला हो?
1750.
1750, 1750. कुठला माल आहे आपला? कुठला आहे माल?
खेरवाडी.
खेरवाडी. 1750 रुपये. बर, किती माल राहिला आता शिल्लक? एक गाडी राहिली. 1400. बर, संपला का आता? शेवटची गाडी का? बर. सुपर क्वालिटी एकदम. साईज, कलर बघू शकता. साईज 55-60 mm साईज आहे पूर्ण कांद्याची. कलर पण चांगला आहे. किती भाव गेले हो?
180.
2180 का? बरं, कुठला आहे, कुठला आहे माल? शिंपी टाकळे का? बरं, 2180, 2180 रुपये. किती माल राहिला हो बाबा आता? संपला. पहिले लूट भावात विकले, आता शेवट शेवट वाढलं. 2180. हा ना, पूर्ण सीझन मध्ये एवढंच खायत गेलं का? बर, 2180. या वर्षी नाही परवडला कांदा. नवीन उळं टाकलं,
तेल गेलं.
फेल गेला पावसानं. अवघड. किती राहिले आपले? 1900. 1900 रुपये क्विंटल. 55-60 mm साईज आहे. काय भाव गेले काका हे? का 2000. बर, 2080. Okay, 2080 rupees per quintal. Super quality आहे आपण. किती गेले हो? किती गेले?
19.
1900. कुठले माल?
गंगा पाडोळी.
गंगा पाटाळे. ओके, 1900 रुपये. नाही, काय भाव गेले बाबा हे? किती गेले?
1780 रुपये.
1780.
क्वालिटी क्वालिटी पिंपरीचा माल आहे.
कुठ? पिंपरीचा ना? नाही, क्वालिटी आहे ना तुमच्या मालाला.
क्वालिटी.
1700 रुपये. किती राहिला आता?
हा, तीन ट्रॅक्टर आहे अजून.
तीन ट्रॅक्टर आहे का? बर, आपले किती गेले?
1831.
1831. बर, 1831 rupees. Size कमी जास्त आहे. 1831. मिक्स साईज आहे, त्यामुळे थोडासा भाव कमी भेटलेला. 1831 गेलेला आहे. कुठला आहे माल? नांदूर मधमेश्वर. बर, आपले किती गेले हो हे? 1616 रुपये. मीडियम साईज आहे, 45-50 mm साईज आहे. 1616 रुपये. कुठला आहे माल? माळसाकर. किती राहिला हो आता?
एखादी गाडी राहिली. बर, आपले माऊली? 1600 रुपये गेलेले. मीडियम आहे हा पण, 50-55 mm पर्यंतच आहे. 1600. बर, भाऊ काय गेले? 1500 का? बरं, कुठला आहे माल? कालवे. ओके. किती गेले हो हे? 2200. कुठला आहे माल आपला? हिंगणवाडा. सुपर क्वालिटी एकदम, डबल पत्तीमध्ये. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर, साईज, किपिंग क्वालिटी सर्व चांगलं आहे अजून. 2200 रुपये. कोणतं बियाणं होतं हे? बियाणं कोणतं होतं हे? त्यांना माहिती नाही, जाऊ द्या. 2200 रुपये जाईल. सुपर क्वालिटी पण. काय गेले आपले?
2031.
2031. 31. किती गेले हो माऊली? 2070, 2070 रुपीज. कुठला आहे माल आपला? नांदूर मधमेश्वर. किती माल राहिला आता? शेवटची गाडी. बर, 2070 गेले. सुपर क्वालिटी एकदम. 2070 रुपये. आपले किती गेले काका हे?
1860.
1870. कुठला आहे माल?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. माल किती राहिला घरी आता?
अजून दोन तीन गाड्या आहेत.
दोन तीन गाड्या. बरं, नवीन ओळा टाकला का नाही?
मग टाकले ना, काही गेले, काही आहे.
पावसाने नुकसान झालं.
मग चांगलं मस्त नुकसान झालं ना, आता काय?
<laughs> म्हणजे सीझनच्या सुरुवातीलाच नुकसान हे झालं.
मग.
<laughs> ओके. दीड पाणी रोखी. काय भाव गेले हो दादा हे? 2101 रुपये, 2101 rupees. कुठला कांदा आहे आपला? खानगाव थडी का? बरं, 2101. किती माल राहिला घरी आता? एक दोन गाडी. बर, द्या ना दा पावती. 2101ची बघू शकता. ओके, नक्की. दादा, किती गेले आपले? 1720. बरं, 1720. साईज मीडियम याची, 45-50 mm साईज. 1720 रुपये. कुठला आहे मालो? चिंपी टाकळे.